राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या शाळांच्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वपूर्ण असं पत्र जाणून घेणार आहोत. इयत्ता तिसरी ते इयत्ता 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने असणारं हे पत्र आहे. या स्पर्धेमध्ये विजेत्यांचा संयुक्तपणे भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालय व संरक्षण मंत्रालय भारत सरकार यांच्या वतीने सत्कार केला जाणार आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने असणारं एक महत्त्वपूर्ण असं पत्र हे जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब्स केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब्स करा अशी विनम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्राचा नेमका आशय काय आहे तो. सदर पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक, उपसंचालक प्रादेशिक विद्या प्राधिकरण, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक आणि प्रशासन अधिकारी यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे वीरगाथा 5.0 हा प्रकल्प राबविण्याबाबत आणि संदर्भांकित दिनांक आहे 1/9/2025. आता आपण थोडक्यामध्ये हा प्रकल्प काय आहे तो जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयानुसार संरक्षण मंत्रालयाच्या सहकार्याने शिक्षण मंत्रालय भारत सरकार यांचे मार्फत शैक्षणिक वर्ष 2025-2026 मध्ये वीरगाथा 5.0 हा प्रकल्प राबविण्यात येत आहे. शौर्य पुरस्कार विजेते व प्राचीन भारतीय योद्ध्यांच्या प्रेरणादायी कथांद्वारे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना तसेच नागरी जागरूकता निर्माण करणे हा या उपक्रमाचा प्रमुख उद्देश आहे. GAP अंतर्गत वीरगाथा प्रकल्पाची स्थापना सन 2021 मध्ये करण्यात आली. देशातील सर्व शाळातील विद्यार्थ्यांना शौर्य पुरस्कार विजेत्यांवर आधारित प्रकल्प उपक्रम राबविण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येते. विद्यार्थ्यांना विविध माध्यमातून अर्थात कला, कविता, निबंध, मल्टीमीडिया इत्यादी प्रकल्प सादर करता येतात.
सर्वोत्तम प्रकल्पांना संरक्षण मंत्रालय व शिक्षण मंत्रालय, भारत सरकार यांचे मार्फत राष्ट्रीय स्तरावर गौरविण्यात येते. हा उपक्रम दरवर्षी प्रजासत्ताक दिन सोहळ्याबरोबर साजरा करण्यात येतो. माननीय शिक्षण मंत्री, भारत सरकार यांनी प्रत्येक राज्य व केंद्रशासित प्रदेशातील प्रत्येक शाळेत वीरगाथा कॉर्नर स्थापन करण्याची शिफारस केली आहे, जेथे विद्यार्थ्यांचे कलागुणांचे प्रदर्शन करता येईल व त्यांना भविष्यात यशस्वी होण्यासाठी तयार करता येईल. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळांमधील सहभागी विद्यार्थ्यांची MyGov या पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. विद्यार्थी शौर्य पुरस्कार विजेत्यांवर आधारित कविता, परिच्छेद, चित्रकला, रेखाटन असे विविध प्रकल्प करू शकतात. सदर प्रकल्प शाळांनी संरक्षण मंत्रालय शौर्य पुरस्कार MyGov या पोर्टलवर अपलोड करण्यात यावे. शालेय स्तरावर इयत्तानिहाय पुढील विषयावर प्रकल्प स्पर्धांचे आयोजन केले जावे. आता आपण जाणून घेऊया विषय आणि वर्गवारी. इयत्ता तिसरी ते पाचवी पूर्वतयारी स्तर यासाठी विषय आहे कविता, परिच्छेद 150 शब्द, चित्रकला, रेखाटन आणि या अनुषंगाने सूचक विषय सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी पूर्व माध्यमिक स्तर कविता, परिच्छेद 300 शब्द, चित्रकला, रेखाटन. इयत्ता नववी ते इयत्ता 12वी माध्यमिक स्तर विषय आहेत कविता, परिच्छेद 750 शब्द, चित्रकला आणि रेखाटन. यानंतर काही महत्त्वाची माहिती इंग्रजी भाषेत आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे पाहू शकता. त्यानंतर वीरगाथा प्रकल्प 5.0 स्पर्धाच्या काही महत्त्वपूर्ण बाबी या ठिकाणी दिलेल्या आहे, त्याही आपण संक्षिप्तपणे जाणून घेऊया. शाळांनी वीरगाथा प्रकल्प 5.0 मधील कविता, परिच्छेद, चित्रकला, रेखाटन इत्यादी सर्व प्रवेशिका नोंदणी MyGov या पोर्टलवर अपलोड करण्यात यावी. 2. शाळा स्तरावर MyGov या पोर्टलवर अपलोड झालेल्या नोंदणी जिल्हा स्तरावर रुब्रिक्स मूल्यांकन अवलोकन करून मूल्यांकन करावे. वीरगाथा प्रकल्प 5.0 साठी मूल्यमापनासाठी 3 स्तर असतील. त्यामध्ये जिल्हा स्तर, राज्य, केंद्रशासित प्रदेश स्तर आणि राष्ट्रीय स्तर. प्रत्येक स्तरावर विजेते असतील. घोषित करण्यात येणाऱ्या विजेत्यांची संख्या ही पुढील प्रमाणे असेल. सुरुवातीला आहे जिल्हा स्तर, 4 विजेते, प्रत्येक श्रेणीतील 1 यांची निवड जिल्हा स्तरावर करण्यात यावी.
निवड झालेल्या विजेत्याचे नामनिर्देशन राज्य स्तरावर करण्यात यावे. श्रेणी 1 व श्रेणी 2 मधून प्रत्येकी एक विजेता आणि श्रेणी 3 मधून 2 विजेते, यात इयत्ता 9वी ते 10वी मधून एक विजेता व इयत्ता 11वी व 12वी मधून एक विजेता. राज्यस्तरावर 8 विजेते प्रत्येक श्रेणीतील 2 यांची निवड राज्यस्तरावर करण्यात येईल. निवड झालेल्या विजेत्याचे नामनिर्देशन राष्ट्रीय स्तरासाठी करण्यात येईल. श्रेणी 1 व 2 मधून प्रत्येकी 2 विजेते, श्रेणी 3 मधून 4 विजेते, यात 9वी ते 10वी मधून 2 विजेते व इयत्ता 11वी व 12वी मधून 2 विजेते. राष्ट्रीय स्तरावरील 100 विजेते सुपर 100 असतील, त्यांची वर्गवारी पुढील प्रमाणे असेल. श्रेणी 1 इयत्ता 3री ते इयत्ता 5वी 25 विजेते, श्रेणी 2 इयत्ता 6वी ते 8वी 25 विजेते, श्रेणी 3 इयत्ता 9वी ते 12वी 50 विजेते, इयत्ता 9वी ते इयत्ता 10वी मधून 25 विजेते व इयत्ता 11वी ते 12वी मधून 25 विजेते. विजेत्यांचा सत्कार. राष्ट्रीय स्तरावरील विजेत्यांचा संयुक्तपणे भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालय व संरक्षण मंत्रालय भारत सरकार यांच्या वतीने सत्कार केले जाणार आहेत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील इयत्ता 3री ते इयत्ता 12वी पर्यंत वीरगाथा 5.0 प्रकल्पमधील स्पर्धा घेऊन संरक्षण मंत्रालयाच्या MyGov या पोर्टलवर वीरगाथा 5.0 स्पर्धेची माहिती पत्रात दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे भरण्यात यावी. तदनुषंगाने आपल्या स्तरावर शाळा मुख्याध्यापक व शिक्षक यांना आदेशित करावे. पालक व शालेय व्यवस्थापन समिती यांना देखील अवगत करावे. या अनुषंगाने आपल्या स्तरावरून योग्य ती कार्यवाही करण्यात यावी असं माननीय उपसंचालक सामाजिक शास्त्र कला व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांचं हे इयत्ता 3री ते इयत्ता 12वी या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.